आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
बनावट चलनी नोटांवर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांच्याकडून कौतुक. पश्चिम महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या बनावट चलनी नोटांच्या प्रकरणात मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने अभूतपूर्व कामगिरी बजावली आहे. या पथकाने परत जिल्ह्यातील मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करून कोट्यवधी रुपयांच्या बनावट चलनी नोटा व नोटा बनवणारी संपूर्ण कंपनी जप्त केली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांनी संबंधित पोलीस पथकाचे विशेष कौतुक केले. ही कारवाई सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक सौ कल्पना बारवकर आणि मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या डीबी पथकाने अत्यंत दक्षता, गुप्त माहिती व तांत्रिक कौशल्याच्या जोरावर ही कारवाई केली. अत्यंत कुशल नियोजन आणि वेळेवर केलेल्या या ऑपरेशनमुळे बनावट चलनी नोटा बनवणाऱ्या टोळीचा संपूर्ण फडशा पाडण्यात पोलिसांना यश आले असून यामुळे समाजात विश्वास आणि कायदा सुव्यवस्था टिकवण्याचे पोलीस दलाचे प्रयत्न अधोरेखित झाले आहेत. कायद्याचे पालन करणाऱ्या नागरिकांचा विश्वास आणि गुन्हेगारीवर कठोर कारवाई हीच आमची प्राथमिकता आहे, असे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांनी सांगितले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.